पवार राजकारणात कधी कुणाला आणि कसं येड्यात काढतील ते काय सांगायचं नेम नाही. म्हणजे बघा, पवार कुटुंबातच पक्षफूट झाली तरी त्यात दोन खासदार आहेत, दोन आमदार आहेत आणि संभाव्य उपमुख्यमंत्री पद सुद्धा. थोडक्यात सत्तेत आणि सत्तेच्या बाहेरही पवारच आहेत. राष्ट्रवादीत पडलेली फूट अनेकांना अजूनही एक मोठा पॉलिटिकल मेलोड्रामा वाटतो आणि त्यात कराडच्या प्रीती संगमावरचं हे असलं काहीसं गोड गुलाबी चित्र पाहून मनातील शंकेची खात्री व्हायला लागते. होय, ज्या रोहित पवारांनी अजितदादांवर मधल्या काळात सडकून टीका केल्या त्याच रोहित पवारांना कर्जत जामखेडमधून निवडून आणण्यासाठी फिल्डिंग सुद्धा अजितदादांनीच लावली होती. आणि ही शंका काही तुमच्या आमच्यासारख्या राजकीय चोखंदळ रसिकांची नाहीये, तर ती भाजपचे पराभूत उमेदवार ram shinde यांची देखील आहे. एका शब्दात सांगायचं झालं तर कर्जत जामखेडमध्ये rohit pawar यांना निवडून आणण्यामध्ये जे भाजप उमेदवार ram shinde यांना पाडण्यामध्ये खरे मास्टर माइंड हे अजितदादाच आहेत, असा एक सूर आता राजकीय वर्तुळातून उमटू लागलाय. नेमकं खरं काय आणि खोटं काय सविस्तर सांगतोय, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. खरं तर या विषयाला तोंड फुटलं ते आज कराडच्या प्रीती संगम घाटावरून. यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतिदिनी प्रीती संगमावर आज अनेक राजकीय नेत्यांची रेलचेल पाहायला मिळाली. त्यातच Ajit Pawar आणि rohit pawar एकमेकांना क्रॉस होणार तेवढ्यातच एक जबरी गोष्ट घडली. अजितदादा आणि रोहितदादा एकमेकांच्या समोर आले, तेवढ्यात अजितदादांनी आपल्या हटक्या स्टाईलमध्ये दर्शन घे दर्शन, काकाचं दर्शन घे म्हणत रोहित पवारांना पाय पडायला लावलं. अरे ढाण्यात थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं, बेस्ट ऑफ लक असं म्हणत जाता जाता पुतण्याला चिमटा देखील ते काढून गेले. सीन संपला, पण या एका प्रसंगामुळे अनेकांच्या डोक्याला शॉर्ट झाला. rohit pawar यांच्याकडून पराभूत झालेले भाजप उमेदवार ram shinde यांनी तर मी नियोजित कटाचा बळी पडलो असं म्हणत रोहित दादा आणि अजित दादा आतून एकच असल्याचंही डायरेक्टली सांगून टाकलं. ram shinde म्हणाले, महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लागण्यापूर्वीच पवार कुटुंबात अघोषित करार झाला होता, किंबहुना कर्जत जामखेड संदर्भात करार झाला होता. माझ्या विरोधात कट रचला गेला होता आणि मी त्या कटाचा बळी ठरलो आहे. मला आज त्याचा प्रत्यय आला. मी वारंवार महायुतीचा धर्म पाळण्यासंदर्भात वरिष्ठांकडे आणि अजित पवारांकडे मागणी करत होतो, परंतु आज Ajit Pawar यांनी रोहित पवारांना स्वतःच सांगितलं की मी सभेला आलो असतो तर तुझं काय झालं असतं. याचा अर्थ हा नियोजित कट होता आणि त्या कटात माझा बळी गेला. या सगळ्या राजकीय सारीपाटात मी बळी ठरलो होतो. थोडक्यात काय, ram shinde यांना हे सांगायचं होतं की कर्जत जामखेड मधल्या भाजपच्या पराभवामध्ये अजितदादा यांचाही तितकाच हात आहे. खरं तर महाराष्ट्रात ज्या काही अटीतटीच्या लढती होत्या त्यात कर्जत जामखेडचाही समावेश होता. अगदी पहिल्या फेरीपासून ते शेवटच्या फेरीपर्यंत दोघेही उमेदवार काठावर होते. मधल्या काळात rohit pawar पराभूत झाल्याच्या अपडेट्स ही व्हायरल झाल्या, पण अखेर फायनल रिझल्ट लागला आणि रोहित पवारांचा अवघ्या 1243 इतक्या निसटत्या लीडने विजय झाला आणि राम शिंदे यांच्या आमदारकीच्या स्वप्नाचा पुन्हा एकदा चकणाचूर झाला. गेल्या वेळेस शिंदे यांचा तब्बल 43 हजारांनी दारुण पराभव झाला होता. त्यामुळे यंदा पराभवाचे उट्टे काढायचेच या आत्मविश्वासाने राम शिंदे प्रचारात उतरले होते. मात्र rohit pawar यांना झुंजवत ठेवूनही ram shinde यांनाच पुन्हा एकदा पराभवाचे दुःख पचवावं लागतंय. ram shinde यांनी 2019 मध्ये आपल्या पराभवाचं खापर सुजय विखे पाटलांवर फोडलं होतं. यावेळेस आता तेच खापर ते अजितदादांवर फोडू पाहतायत. त्यामुळे पवार कुटुंबात कर्जत जामखेड आणि बारामतीच्या जागेची आधीच पॉलिटिकल डील झाली होती का, हा तसा संशोधनाचा विषय. मात्र हातातोंडाशी आलेला आमदारकीचा घास असा हिरावून घेतल्यामुळे ram shinde यांची राजकीय कारकीर्द पुन्हा एकदा 5 वर्षांसाठी अंधारात गेली आहे. पण Ajit Pawarच कर्जत जामखेडच्या निकालाचे मुख्य सूत्रधार असल्याची शक्यताही सध्याच्या घडीला नाकारता येत नाहीये. हेही तितकंच सत्य आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय? कर्जत जामखेडमध्ये ram shinde यांचा गेम नक्की कोणी केलाय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.